डोंगरी येथे राजाभोज जयंती महोत्सव व शिवजयंतीनिमित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचा सत्कार. पोवार समाज बहुउद्देशीय संस्था रामटेक व पोवार समाज डोंगरी यांच्यातर्फे चक्रवर्ती सम्राट राजाभोज जयंती महोत्सव, पोवार समाज संमेलन व शिवजयंती साजरी करण्यात आली. प्रथम गावातून सम्राट राजाभोज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेसोबत वेशभूषा रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मोतीलाल चौधरी, उपाध्यक्ष पवार महासभा तसेच उद्घाटक सत्कारमूर्ती ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष भगवानदास बिसने यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन राहुल जयतवार, प्रियांका शरणागत यांनी केले. सांस्कृतिक कार्यक्रमात पोवारी गीतांवर महिलांनी व मुलींनी नृत्य व लेझिम नृत्य उत्तमरित्या सादर केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मोतीलाल चौधरी, मार्गदर्शक प्रमोद पटले, अध्यक्ष पवार समाज पूर्व नागपूर यांनी समाज बांधवांनी संघटित राहण्यासाठी आपल्या बोलीभाषा व संस्कृतीचे जतन करावे असे आवाहन केले. प्रमुख पाहुणे लीलाधर पटले, सदस्य पंचायत समिती हिंगणा नागपूर, छत्रपाल पटले, खंड विभाग अधिकारी तथा गट शिक्षणाधिकारी उमरेड, देवानंद टेंबरे, छेदनभाऊ कटरे, दीनदयाल पारधी, नितेश फरकाडे, रमेश चौधरी नागपूर संघटन उपस्थित होते. गावातील सरपंच मनीषा माकडे, इतर ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष रवींद्र देव्हारे, पूजा शरणागत पोलीस पाटील, रेखा रहांगडे पोलीस पाटील महाराजपूर, माजी सरपंच रामचंद्रजी शरणागत, रुक्मणीबाई शरणागत डोंगरी, जशोदाबाई रहांगडे माजी पंचायत समिती सदस्या, बालकजी शरणागत उपस्थित होते. सर्व गावकरी यांच्या उपस्थितीत आदरणीय राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचा शाल, श्रीफळ व वृक्ष, सम्राट राजा भोज यांची प्रतिमा देऊन संघटनेच्या वतीने अध्यक्ष भगवानदास बिसने यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. मंत्री महोदय यांनी समाज विकासासाठी योग्य ते सहकार्य करण्याचे आश्वासन देऊन कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात मार्च 2024 वर्षात इयत्ता 10वी व 12वी प्रावीण्य प्राप्त विद्यार्थी, माजी सैनिक, डोंगरी गावातील शासकीय सेवेत असणारे कर्मचारी व अधिकारी तसेच शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालेले समाज कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला व उच्च शिक्षण पदव्युत्तर पदवीप्राप्त MSc M.Pharm विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी छमेश कुमार पटले उपाध्यक्ष, संजय बिसेन सचिव, कमलेश शरणागत, कांतीलाल पटले, शालिक टेंभरे, बबलू गौतम, आशिष शरणागत, भजनलाल कटरे, सचिन भोयर, उमेश पटले, किशोर रहांगडे, खरकसिंग बिसेन, राम रातन भगत, हेमराज चौधरी, ठगलाल भगत यांनी व समस्त पवार समाज डोंगरी येथील पोवार युवा कार्यकारिणी यांनी कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी प्रयत्न केले. Bureau report, Janadesh.